Hello, welcome back to my channel. तर आज आपण इथे एक नाश्त्याचा प्रकार किंवा मधल्या वेळेमध्ये थोडंसं काही खावंसं वाटलं चटपटीत असं, तर त्यासाठी आपण इथे बनवणार आहोत भाजक्या पोह्यांचा chivda. तर रेसिपी अगदी सोपी आहे, जवळपास 5 ते 10 मिनिटांमध्ये तयारसुद्धा होते. तर त्यासाठी इथे मी भाजके पोहे घेतलेले आहेत आणि हे जे पोहे ते आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, कारण खाली जो चुरा असतो किंवा जो भुगा असतो ना तो काढणं खूप गरजेचं आहे. थोडंसं पीठ पीठ असतं, तर इथे मी चांगलं असं त्याला चाळून घेतलं नाही, ते तुम्ही बघू शकता थोडंफार पीठ जे आहे ते खाली पडलेलं आहे. आणि आता आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे मी एका मोठ्या कढईमध्ये 4 चमचे इतकं तेल घातलं आहे आणि तेल जे आहे ते चांगलं तापू दिलं आहे. तेल एकदा व्यवस्थित गरम झालं की एक पाव कप इतके मी शेंगदाणे घातलेत आणि ते शेंगदाणे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहेत 1 ते 1.5 मिनिटापर्यंत. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते आपले तळून झालेले आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लो करायची आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये ते शेंगदाणे जे आहेत ते आपण आता काढून घेऊ. आणि त्याच्यामध्येच आता आपल्याला घालायचं आहे डाळवं किंवा भाजलेली चणा डाळ जी असते ते घालायचे. तीही पाव कप इतकीच मी वापरलेली आहे. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं काजू घातलेत, जवळपास 8-10 इतके मी काजू घातले असतील आणि ते पण लालसर होईपर्यंत चांगलं तळून घेतलं आहे आणि ते सुद्धा शेंगदाणे ज्या भांड्यामध्ये काढले त्याच भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर मला इथे वापरायचा होता बटाट्याचा किस, तर तो माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मी बटाट्याचे जे चिप्स असतात ते इथे मी तळून घेतलेत आणि नंतर त्याला मी थोडंसं असं कुस्करून घेणार आहे किंवा त्याचा चुरा करणार आहे. तर एक 10-15 असे बटाट्याचे चिप्स अंदाजाने मी इथे तळून घेते आणि ते सुद्धा त्याच भांड्यामध्ये घातले. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत एक 20-25 आणि ती चांगली अशी कडक करून घ्यायची आहेत. आणि त्याच्यातच आता आपल्याला घालायचं आहे लसूण. तर 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात ज्या तशाच आहेत, थोडीशी फक्त साल काढून एक एकदा फक्त ते खलबत्त्यातनं असं वाटून घेतले किंवा ठेचलं आहे आणि 4 ते 5 मिरच्या बारीक बारीक अशा कापून घातल्यात आणि त्यासुद्धा चांगल्या पांढऱ्या होईपर्यंत तळून घेतल्यात आणि लसूण जो आहे तो लालसर होईपर्यंत तळून घेतला आहे. तर इथे मस्त असं सगळं तळून झालेलं आहे, ते सुद्धा मी आता छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेते. ते त्या चिप्समध्ये घालायचं नाही आहे, नंतर मग आपल्याला त्याचे तुकडे करताना अवघड होईल. तर आता तळून घ्यायच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला झालेल्या आहेत. बरेच जण इथे खोबरं वापरतात, तर तुम्ही खोबरं घालू शकता. इवन तुम्हाला मनुके तळून घ्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे मी जे तळलेलं तेल होतं त्यातले 4 चमचे एका छोट्याशा तडका पॅनमध्ये घेतलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं राई घातले, मोहरी घातली आणि ती चांगली अशी तडतडू दिली आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरे आणि 1 चमचा इतकं मी ह्याच्यामध्ये जिरे घालणार आहे आणि ते सुद्धा चांगलं फुलू देणार आहे.
गॅस जो आहे तो आता आपल्याला बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतरच आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी 1 चमचा इतकं काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा चमचा इतकी मी हळद घातली आहे. chivda मसाला जर घालायचा असेल तर मग ह्या स्टेजला तुम्ही chivda मसाला घालू शकता. आणि मीठसुद्धा लगेचच तेलातच घालायचं आहे. वरून मीठ जर तुम्ही टाकलं तर ते सगळ्या चिवड्याला लागणार नाही. इथे मी कोथिंबीर टाकली आहे आणि कोथिंबीर चांगली तळून घ्यायची आहे, जेणेकरून थोडीशी अशी कडक होईल आणि त्याने chivda जो आहे तो आपला खराब होणार नाही. तर इथे आपला तडका पॅनमध्ये फोडणी जी आहे ती आपली तयार झाली आहे. आणि आता जे ते वेफर्स होते त्यांना मी असं बारीक बारीक असं थोडंसं कुस्करून घेते. ह्याच्यामध्ये तुम्ही फरसाणसुद्धा ॲड करू शकता. जर तुमच्याकडे रेडीमेड कुठला फरसाण असेल तर तोही तुम्ही घातला तरीही चालेल. तर इथे बारीक बारीक असे वेफर्सचे तुकडे करून झालेत आणि ते आता कुरमुरेमध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि व्यवस्थित असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता, लसूण वगैरे जे जे आपण तळून घेतलं होतं ते, आणि जी आपण फोडणी तयार करून घेतली होती ती त्याच्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे. तर थोडंफार मी आधी चमच्याने मिक्स करते, 1-2 चमचे असं थोडंसं घेऊन, आणि त्याच्यानंतर मी व्यवस्थित असं हाताने मिक्स करणार आहे. तर एक 5 मिनटापर्यंत चांगलं असं त्याला घासून घासून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर हँडवॉशने एक 4-5 वेळा कंटिन्यू हात स्वच्छ असं धुवून घ्यायचं, नाहीतर हाताची भयानक भगभग होते लाल तिखटामुळे आणि इवन मिरचीमुळे सुद्धा. तर इथे मस्त असं आपलं मिक्स झालेलं आहे. तर इथे आपला भाजक्या पोह्यांचा chivda जो आहे तो तयार झाला आहे, जो महिनाभर मस्त असा बंद डब्यामध्ये चांगला राहतो किंवा